नमस्ते मैत्रिणींनो, रोहिणीज लाईफस्टाईल या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मा माझी हाफ शटल मशीनचा खुप आवाज येत होता, तर ती कशी दुरुस्त करायची ते मी इथे दाखवणार आहे. बघा, तर या ठिकाणी मी ही मशीन पुसून घेत आहे आणि त्याचे नॉबच्या शेजारील जे प्लेट आहे ती मी खो नट त्याचे नट खोलून ती प्लेट काढून घेतली आहे आणि ती साफ केली आहे. आणि तर त्या एका सुईच्या मदतीने शटलमध्ये जो कचरा अडकला आहे तो मी काढला. तर आणि शटल देखील मी या ठिकाणी स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने त्याचे नट काढून घेऊन ते शटल काढून घेतले आहे. तर बघा, शटल मी एका स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने त्याचा नट काढून ते खोलून घेतलं आहे आणि त्यामध्ये खूप असा दोरा अडकलेला असतो, कचरा अडकलेला असतो, तो आपल्याला सुईच्या मदतीने ते साफ करायचा. त्यात जर धागा अडकला तर धागा सुईचा धागासारखा तुटतो, त्यामुळे हे शटलमध्ये अजिबात धागा अडकू द्यायचा नाही आणि नेहमीच हे साफ करायचं आहे, त्यामुळे धागा तुटत नाही सारखा आणि आवाजही येत नाही. खूप आवाज येतो असा जर दोडा दोरा अडकला किंवा काही अडकलं त्यात तर खूप आवाज येतो, त्यामुळे ते नेहमी साफ करायचं आहे. आणि कचरा काढल्यानंतर अशा पद्धतीने कपड्याने पुसून घ्यायचं. पुसून घेतल्यानंतर शटल ज्या पद्धतीने पूर्वी होतं तसंच ते परत ठेवून त्याचे नट वगैरे जोडून घ्यायचे आहेत. हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि त्याला नट जो होता तोच लावायचा आहे. स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने तो पॅक करायचा आहे. आणि बघा, या ठिकाणी मी सुई जी आहे ती वर वर घेतली आहे आणि आता त्या शटलमध्ये मी ऑइल करत आहे. तर हे अशा पद्धतीने फिट कर, सुई वरती घ्यायची. मुद्दा हा पहिला की सुई वरच आहे की नाही ते बघायचे आणि त्यानंतर शटल या ठिकाणी फिक्स करायचं आणि त्याला ते नट जी होती ती अशा पद्धतीने लावायचे आणि ती नट पॅक करायचे बघा. आणि त्यानंतर बघा मशीन जोडून घेतली आहे. बघा अशी स्मूथ चालते आणि आवाजही कमी येतो.